नाव न सांगता ओळख करून द्या.
सर, मी सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील जुनोनी ह्या गावातील एका हायस्कूल शिक्षकाचा मुलगा आहे. माझं ग्रॅज्युएशन मॅथमॅटिक्समध्ये फर्ग्युसन कॉलेज पुणे येथून झालेलं आहे. मी post graduation central university Hyderabad येथून मॅथमॅटिक्समध्ये केलेलं आहे. मी मॅथमॅटिक्समध्ये NET, J R F, SET आणि गेट ह्या परीक्षा पास झालेलो आहे. त्यानंतर मी अ, सोलापूर विद्यापीठामध्ये एक वर्ष कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती सहाय्यक प्राध्यापक म्हणून काम केलेलं आहे आणि हा माझा एम पी एस सीचा दुसरा प्रयत्न होता.
मॅथमॅटिक्सचा रोजच्या जीवनात काही उपयोग असतो का?
हो सर, मॅथमॅटिक्सचा रोजच्या जीवनात बराच अ, उपयोग आहे. जसं की आपल्या ट्रिग्नॉमेट्रीज आपल्याला पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये दिसतं. त्याचबरोबर अँगल्स जे आपण बँकिंग ऑफ रोडच्या आपण घाटामध्ये रस्ते जे स्लाइटली टिल्टेड असतात, तर त्यामध्ये एक अँगल असतो. त्याचबरोबर
प्रशासनामध्ये?
अ, प्रशासनामध्ये सर मॅथमॅटिकल मॉडेलिंगचा सध्या महत्त्वाचा यूज आहे, ज्याच्यामध्ये डिसिजन मेकिंगला फायदा होतो आहे. त्याचसोबत सर, लिनियर प्रोग्रॅमिंग प्रॉब्लेम ही एक मॅथमॅटिक्सची ब्रँच आहे, त्याचा ट्रॅफिक सोल्युशन काढण्यासाठी उपयोग होतो. आणि मग बेसिक कन्सेप्ट तर सर जे अल्जेब्रा जॉमेट्रीच्या आहेत त्या तर क्षणोक्षणी वापरता येतातच आहेत.
तुमची एवढी चांगली क्षमता आहे, त्याचा प्रशासनात तसा काही उपयोग नाही आहे मग, असं वाटत नाही? म्हणजे इथलं काम तर नॉर्मल आहे, कोणीही करू शकेल. पण तुम्ही जे मॅथमॅटिक्समध्ये जे शिकलात ते मात्र कोणीही करू शकणार नाही, असं वाटत नाही?
सर, मा त्याबद्दल मी विचार केला होता एम एस सीला असताना. मुळात मी ग्रॅज्युएशनलाच पुण्यामध्ये ठरवलं होतं सिव्हिल सर्व्हिस करायचं, परंतु एक स्ट्रॉंग प्लॅन बी असावा आणि माझं मॅथमॅटिक्सचा इंटरेस्ट यामुळं मी पी जीचा निर्णय घेतला होता. परंतु त्यामध्ये माझा वैयक्तिक कल सर प्रशासकीय सेवांबद्दल आहे, त्यामुळे मग मी
असं का वाटतं तुम्हाला?
सर, प्रशासनामध्ये येण्याबद्दल महत्त्वाची तीन कारणं आहेत. एक, मला प्रशासनात असणारी वेगवेगळ्या पदांवर काम करण्याला मिळणारी संधी, त्याचसोबत सर शासकीय व्यवस्थेचा भाग बनून लोकांसाठी काम करता येतं आणि मी सर माझ्या भागातील प्रशासनात असणाऱ्या अधिकाऱ्यांकडून प्रेरित आहे, त्यामुळे मला प्रशासन.
की समजा आर्यभट्ट नावाचे एक मोठे हे होते गणितज्ञ आणि खगोलशास्त्रज्ञ, त्यांच्या काळात सुद्धा मोठे मोठे प्रशासकीय लोक असतील ना? त्यांची नाव माहिती आहेत का?
माफ करा सर, आर्यभट्टांचा कार्यकाळ.
गुप्त काळात होते.
राईट सर.
तर त्या काळात प्रशासनात, त्यांच्या गुप्त प्रशासनामध्ये मोठे मोठे लोक असतील की नाही? I S, I P S, deputy collector असतील ना?
हो सर.
त्यांची नाव माहिती आहेत का?
नाही सर, माहिती.
आर्यभट्टांचं माहिती आहे ना? त्यांचं योगदान हे प्रसिद्ध आहे, जगप्रसिद्ध आहे.
हो सर, आर्यभट्टांचं माहिती.
मग प्रशासनाचं काय, म्हणजे तुमचं प्रशासनाचं काय चालूच असतं ते, तुम्ही गेलं नाही तरी चालणारच आहे ते.
सर, अकॅडमिक्स आणि प्रशासन असा मी ज्यावेळी एम एस सीला असताना विचार केला होता, एक वर्ष प्राध्यापक म्हणून काम करताना जे आर एफ होते माझ्याकडे, पी एच डीचा ऑप्शन अवेलेबल होता माझ्याकडे, परंतु वैयक्तिक कल माझा सर पब्लिकच्या डे टू डे प्रॉब्लेम संदर्भात जास्त होता आणि त्यामुळे मला असं वाटतं की
थोडक्यात तुम्हाला दीर्घकालीन विचार नाही करता येते. तुम्हाला असं वाटतं की रोजचे इश्यूज जे आहेत ते सोडवले पाहिजेत.
माफ करा सर, परंतु मला माझा वैयक्तिक कल त्या त्यावेळी तसा होता. तुम्हाला तसं वाटू शकतं कधी.
<clears throat> अशी काही <clears throat> घटना, उदाहरणं घडली का की तुम्हाला तुमचा कल कळला की तुम्ही पब्लिक डोमेनसाठी जास्त परफेक्ट आहात?
सर, तसा मी विचार केलेला नाही आहे.
नाही नाही विचार नाही करायचा. असं काही घडलं काय आपल्याला कळतं ना, आपण म्हणजे एक एक लिडरशिप क्वालिटीज आपल्या लक्षात येतात पर्टिक्युलर कामासाठीच्या. ठीक आहे, तुम्ही आता गणितामध्ये जर रिसर्चमध्ये गेला असतात तर ते एक वैयक्तिक लेवलचं काम आहे, परंतु पब्लिक डोमेनमध्ये तुम्हाला लोकांचे प्रश्न सॉल्व्ह करायचे आहेत, लोकांमध्ये राहायचं आहे. तर असं काही कॉलेज जीवनात, नंतरच्या आयुष्यात काही कुठे लिडरशिपचा अनुभव घेतला आहे का तुम्ही?
सर, मी फर्ग्युसन कॉलेजला असताना अकॅडमिक्समध्ये ज्या ॲन्युअल डेज व्हायचे त्याच्यामध्ये मॅथमॅटिक्सचा एक संख्या नावाचा एक प्रोग्राम असायचा, तर त्याचं मी लीडर म्हणून काम केलेलं आहे कोऑर्डिनेशनच्या बाबतीत. त्याचबरोबर सोलापूर विद्यापीठात काम करत असताना पण ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बाबी जसं नॅकची कोऑर्डिनेशनची कामं असतील किंवा बाकी ट्रॅव्हलिंग अरेंजमेंट, जे गेस्ट लोक कॉन्फरन्सला येणार आहेत, तर त्याबाबत मी मॅनेजमेंट स्किल्स माझे रादर दॅन टीचिंग आणि रिसर्च ह्यापेक्षा माझे तिकडचे स्किल मला असं वाटलं की जास्त ॲक्टिवली मी पार्टिसिपेट होतो आहे त्या त्या बाबतीमध्ये.
ओके. एखादा चांगला प्रशासक होण्यासाठी कुठल्या तीन क्वालिटीज लागतात?
सर, मला असं वाटतं की आपण ज्या भागामध्ये काम करतो आहे त्या भागाची व्यवस्थित जिओग्राफिकल आणि इतर सर्व सामाजिक माहिती असायला हवी. त्याचबरोबर प्रॉब्लेम सॉल्विंग स्किल आणि लिडरशिप असायला हवी. आणि सर, असलेल्या रिसोर्सचा मॅक्झिमम युटिलाइज करून सर्व लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्न करायला हवा.
प्रशासक कुणाला उत्तरदायी असतो?
सर, प्रशासक मला वाटतं शासनाला उत्तरदायी असतो.
ओके. जनतेला नसतो?
सर, जनतेला लोकप्रतिनिधी उत्तरदायी असतात.
ओके. राज्यपाल हे पद आता रिलेव्हन्स हरवलंय का त्या पदाचं?
सर, राज्यपाल हा नामधारी प्रमुख असं घटनेमध्येच त्या बाबतीत बाय कन्स्ट्रक्शनच हे पद असं आहे. तर आपल्या देशाकडे जी पॉलिटिकल सिस्टीम आहे त्यामध्ये डेमोक्रेसीमध्ये लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून इन्स्टॅबिलिटी हा फॅक्टर आहे, तो होऊ नये म्हणून एक्झिक्युटिव्हला एक नॉमिनल एक्झिक्युटिव्ह असावा म्हणून ते पद सुरुवातीपासूनच आहे. त्यामुळे मला असं वाटत नाही सर त्याचं स्थान.
पण त्यांचा न्यूसन्स आता वाढलाय असं वाटत नाही का? की
सर, अ, अगदी हे पद निर्माण झाल्यापासून नंतरच्या सेवन्टीज नंतर असे कॉन्फ्लिक्ट होत आलेले आहेत, पण ते वेळोवेळी रिझॉल्व्ह झालेले आहेत.
सुप्रीम कोर्टाचं काय म्हणणं आहे, सध्या ते चर्चेत आहे?
हो सर, अ, सुप्रीम कोर्टांचं असं म- मत येतं की जे अ, विधानसभेनं पास केलेले बिल्स आहेत ते राज्यपालांनी होल्ड नाही करायला पाहिजे, कारण अ, लोकप्रतिनिधी हेच खरं सरकार आहे असं सुप्रीम कोर्टाच्या म्हणण्यानुसार.
हं. तुमचे छंद आहेत काही?
सर, विशिष्ट असा छंद नाही आहे, परंतु मी मोकळ्या वेळेत रेग्युलर पोहतो आणि आईवडिलांना शेतीमध्ये मदत करतो.
<clears throat> महाराष्ट्रासमोरील तीन प्रमुख समस्या कुठल्या आहेत सध्या?
सर, अ, भौगोलिकदृष्ट्या जर पाहिलं तर अ, सध्या आपल्याकडे दुष्काळ ही मोठी समस्या आहे.
दुसरी?
दुसरी सर, अ, आपल्याकडे अ, बेरोजगारीचं प्रमाण जास्त आहे आणि अ, कृषी क्षेत्रामध्ये अजूनही सगळ्यात जास्त अ, लोकसंख्या आपल्याकडे अ, गुंतली.
तिसरी? एक एक बघायला. दुष्काळावर काय उपाययोजना आहेत?
अ, सर, दुष्काळावर अ, जलसिंचन आणि जलसंधारणाची कामं करून भूजल पातळी वाढवणे हा लाँग टर्म.
पण पाऊसच नाही पडला आहे,
हो सर.
तर त्या जलसंधारणाचं काय करायचं?
जो जो काही थेंब पडतोय सर, त्याचं संधारण करणं पहिली गोष्ट आहे.
तो पुढच्या वर्षी पडेल का?
हां. शॉर्ट टर्मला सर, अ, दुष्काळावर जलसिंचन हा उपाय आहे. आहे त्या
जलच नाही तर जलसिंचन कसं करणार?
आत्ता ज्यावेळी सर दुष्काळ पडतो त्यावेळी आपल्याकडे जे गाईडलाईन्स आहेत त्याच्यानुसार
काय
टँकर्स सुरू करणे, त्याबरोबर जनावरांसाठी चारा छावणी सुरू करणे, ह्या बाबी शक्य.
आता काय सरकारने घोषित केलेत काय काय उपाययोजना त्यांनी?
हो सर, अ, शासनाने आत्ता ज्या भागामध्ये दुष्काळ जाहीर केलेला आहे त्या भागामध्ये महसुला महसुलामध्ये सा तेहतीस पॉईंट पाच टक्के सूट दिलेली आहे. त्याचबरोबर शाळा शाळकरी मुलांच्या फीज ज्या आहेत त्या अ, त्याच्यामध्ये सवलत दिलेली आहे. त्याचबरोबर सर, वीज बिलामध्ये पण सूट दिलेली आहे आणि जे शेतकऱ्यांचे कर्ज आहेत ते पुनर्गठित करण्यासाठी.
दुसरं बेरोजगारी, त्याच्यावर काय उपाययोजना आहेत?
सर, अ, तीन सेक्टर्सला वेगवेगळ्या पद्धतीने डील करू शकतो. जसं कृषी आहे तर त्याला कृषीपूरक उद्योगांचा प्रमोशन करणं, त्याचबरोबर फूड प्रोसेसिंगला जे आत्ता सध्या वाव भरपूर येतो आहे तर त्याच्यावर अ, काम करायला हवं, जेणेकरून अ, आज ग्रामीण भागामध्ये जे डिस्गाईज अनएम्प्लॉयमेंट आहे ती एक अ, चांगल्या पद्धतीने व्हॅल्यू ॲडिशन करू शकते. त्याचबरोबर सर, अ, सेवा क्षेत्रामध्ये आत्ता जी डी पीमध्ये कॉन्ट्रीब्युशन मोठं होतं आहे, परंतु तेवढा रोजगार तिकडं होत नाही आहे. तर त्यासाठी उद्योगांचं मेक इन इंडिया किंवा स्टार्टअप इंडिया, त्याचबरोबर स्टँडअप इंडिया ह्या माध्यमातून उद्योग निर्माण करणं महत्त्वाचं आहे, ज्याकरून अ, बेरोजगारीला टॅकल करू शकतो.
आणि तिसरं कृषीमध्ये लोकसंख्या अडकली आहे त्याचं?
सर, ह्यातला बराचसा भाग मी दुसऱ्या ह्याच्यात कव्हर केलेला आहे की कृषीपूरक उद्योग आणि फूड प्रोसेसिंग ह्यासाठी गव्हर्नमेंटच्या असणाऱ्या स्कीम्स ह्या ग्रामविकास प्रशासन किंवा इतर बाबींकडून अंमलबजावणी करणं गरजेचं आहे.
ओके. <clears throat> हैदराबादमध्ये फलकनुमा पॅलेस बघितलं तुम्ही?
माफ करा सर, मी नाही पाहिलेला.
नाही पाहिलं का? मग चारमिनारला भेट दिली?
माफ करा सर, नाही पाहिलं.
चारमिनारला पण भेट हां, कोणी बांधला तो?
चार मिनार, सॉरी, ऐकलं सर, माहीत नाही सॉरी.
अच्छा, तुम्ही गोलकोंडा किल्ल्याला भेट दिली?
हां सर, गोलकोंडा.
त्याचं काय वैशिष्ट्य आहे खास?
सर, तिथं नॅचरल मोठे दगड पहिल्यांदाच हैदराबादमध्ये आहेत. तर नॅचरली किल्ला प प्रचंड प्रशस्त आहे आणि मोठमोठे शिल्प तिथं पाहायला मिळतात. त्यासोबत एवढंच.
नाही, पण असं डिफेन्ससाठी म्हणजे डिफेंडिंग तो खूप चांगला लढा त्याला डिफेंडिंग किल्ला आहे. कुठल्या गोष्टीमुळे तो चांगला डिफेंडिंग किल्ला बनला आहे?
सर, माहिती नाही मला याविषयी.
अच्छा. <clears throat> हैदराबादमध्ये हालीम नावाचा एक प्रकार आहे, तो काय माहिती आहे का तुम्हाला? खाण्याचा पदार्थ
नाही सर, मी नाही पाहिलं, माफ करा.
माहिती आहे का? Okay.
One nation one इलेक्शनबद्दल काय म्हणणं?
Sir, one nation one one election ही कन्सेप्ट खूप चांगली आहे. आता नीती आयोगानं पण त्याच्याबद्दल एक रिपोर्ट आलेला होता. त्यामध्ये साधारणतः चौदा हजार करोडच्या आसपास आपले जनरल इलेक्श इलेक्शनला आता रिसेंट जे लोकसभा आहे त्याला खर्च झालेला आहे. तर त्याचा विचार करता आणि सोबत model code code of conduct जे आहे त्याच्यामुळं शासकीय कार्य कार्य कार्यक्रमामध्ये जे अडथळे येत आहेत, त्यामुळं ह्या दोन्हीचा विचार करता वन नेशन वन इलेक्शन राबवायला हवे सर.
राबवायला हवं. त्याचे काही तोटे पण असतील ना?
हा सर, पहिला नुकसान म्हणजे असं आहे की ज्यावेळी राज्यामधलं सरकार डिझॉल्व्ह होतं काही कारणामुळं, तर त्यामुळं परत ती समस्या निर्माण होती. त्यासोबत सर, रिजनल पार्टीजना नॅशनल पार्टींचा इन्फ्लुअन्स वाढू शकतो ज्यावेळी इलेक्शन सायमल्टेनियस होतील त्यावेळी. हे दोन तोटे प्रमुख वाटतात मला.
संघराज्य व्यवस्था त्यामुळं अजून कमकुवत होईल का?
सर, एक प्रकारे रिजनल पार्टीज डेमोक्रेसीमध्ये डायव्हर्सिटी रिप्रेझेंट करतात आणि त्यामुळं संघराज्य व्यवस्थेला एक प्रकारे ह्यामुळं नुकसान होऊ शकतं सर.
हम्म. मग का राबवायची? फक्त पैसे वाचवायचे ना.
सर, डायव्हर्सिटी ह्याबद्दल सर रिजनल पार्टींचा स्टेक आपण विचारात घ्यायला हवं.
अजून एक संधी दिली तर तुम्ही तुमचं उत्तर बदलाल का मग?
नाही sir, one nation one election व्हायला हवं. फक्त रिजनल पार्टीच्या सिक्यु सिक्युअर व्हावे किंवा नॅशनल पार्टीचा डॉमिनन्स होऊ नये ह्यासाठी उपाययोजना असायला हवी असं मला
पण कसं होणार? राज्यातलं सरकार कोसळलं की मग काय उपाय आहे? राष्ट्रपती राजवट लागू करायची का मग तिथं तेवढा काळ?
सर, त्या काळामध्ये आपण जे आता पंचायत राजमध्ये करतो की सहा विदिन सिक्स मंथ इलेक्शन घ्या आणि रिमाइंडर ऑफ टर्म जे आहे त्यासाठीच तिथं ते सरकार द्या, तर ती प्रोव्हिजन सर होऊ शकते.
ते प्रॅक्टिकल वाटतं का तुम्हाला?
सर, सध्या नीती आयोगच्या रिपोर्टमध्ये ह्यावर विचार केलेला सर.
चार वर्ष चार वर्ष एक सरकार झालं, कोसळलं, एक वर्ष राहिलं, मग काय करायचं?
सर, आपण स्वातंत्र्यानंतर ही प्रोव्हिजन सुरुवातीला अशी होती, त्यानंतर आपण तसा प्रयोग केलेला नाही आहे. आणि मला असं वाटतं की सर, आत्ता जे आपल्याकडे अभ्यास करणाऱ्या टीम्स आहेत, सगळ्या कॉन्स्टिट्युशनल बॉडीज आहेत, तर त्यांच्या रिपोर्टनुसार सध्या हा प्रयोग करायला कर पाहायला पाहावं असं मला वाटतं.
कॅल्क्युलस काय?
सर, कॅल्क्युलसमध्ये डिफरन्शिएशन आणि इंटिग्रेशन ह्या महत्त्वाच्या संकल्पना आहेत.
या दोन संकल्पना सांगा.
सर, डिफरन्शिएशन ही संकल्पना अशी आहे की एखाद्या एखादी मुव्हिंग बॉडी आहे तर त्या बॉडीचा रेट ऑफ चेंज कॉम्प्यूट करणारं जी कन्सेप्ट आहे मॅथमॅटिकल, ती डेरिव्हेटिव्ह आहे. आणि इंटिग्रेशन सर, जॉमेट्रिकली जर एखादी कर्व असेल तर त्या कर्वच्या खाली किती एरिया आहे तो इंटिग्रेशनमध्ये समजतो.
आणि कॅल्क्युलस काय?
कॅल्क्युलस ह्या ह्यांचा वापर करून जे डिराईव्ह झालेला आहे डेरिव्हेटिव्ह.
कुणी त्याचा शोध लावलेला?
सर, न्यूटन आणि लिबनिज ह्यांच्यामध्ये डिलेमा आहे की दोघांचंही काम आहे त्याच्यावर, परंतु फर्स्ट पब्लिश लिबनिजचं आहे.
ओके. डेटा सायन्स ऐकलं का?
सर, स्टॅटिस्टिकची ही संकल्पना माझ्या अभ्यासात नव्हती, परंतु आहे डेटा सायन्स मॅथमॅटिक्स.
स्टॅटिस्टिक्स तुमच्या अभ्यासक्रमात नव्हतं का?
सर, मला बी एस सीला सेकंड इयरला सब्जेक्ट होता हा,
अच्छा,
बाकी एम एस सीला नव्हता.
चालेल, ठीक आहे.
फिलॉसॉफी आणि मॅथमॅटिक्सचा काही संबंध आहे का?
सर, मॅथमॅटिक्स आणि फिलॉसॉफीमध्ये एक कनेक्शन आहे ते लॉजिक आणि रिझनिंगचं. दोन्हीकडे एक लॉजिक आणि रिझनिंगच्या माध्यमातून कंक्लुजन काढलं जातं. हा मला
कोणी होता एखादा व्यक्ती की जो दोन्ही होता?
सर सध्या रिकॉल नाही होते, माफ करा.
बरं, हे व्यवस्थापन आणि प्रशासनात काय फरक आहे? Management and administration.
Sir, नाही सांगता येणार.
बरं, डी सोसायटीचे पहिले अध्यक्ष कोण होते?
सर, डी एसचे अध्यक्ष आठवत नाही sir.
ठीक आहे, thank you.
Thank you sir.